नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी लेखक सागर गणेश भालेकर. वाचनकट्टा या यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत. आजपर्यंत वाचनकट्टा या यूट्यूब चॅनलवर तुम्ही स्वलिखित कथा आणि कविता ऐकल्या आहेत. व्हिडिओ करण्यामागचे कारण, लग्नप्रवास हे माझे पुस्तक नुकतंच मार्केटमध्ये लॉन्च झालेलं आहे. लग्नप्रवास या पुस्तकाबद्दल थोडी माहिती घेऊया. लग्नप्रवास हे पुस्तक मुलीच्या आयुष्यातील माहेर आणि सासर असा रहस्यमय प्रवास आहे. लग्नानंतर मुली कोणकोणत्या प्रवासाला सामोरे जातात हा थक्क आणि अतिशय रोमांचक प्रवास या पुस्तकातून आपल्याला वाचायला मिळणार आहे. लग्नानंतर पती हाच आपला परमेश्वर मानून चालणारी स्त्री, सासर हेच माहेर, स्त्रीच्या आयुष्यात येणारे असे नाना प्रकारचे प्रवास हे माझ्या लग्नप्रवास या पुस्तकातून तुम्हाला अनुभवायला आणि वाचायला मिळणार आहे. जर पुस्तक घेण्याची व वाचायची इच्छा असल्यास मला संपर्क करू शकतात. माझा संपर्क क्रमांक सात सात तीन आठ एक सहा दोन दोन सात शून्य, इंग्रजीमध्ये seventy seven thirty eight one six two two seven zero. धन्यवाद.